रसिकहो नमस्कार. मी namdeo garud, namdeo garud special teacher या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं मी अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज मी आपल्या सर्वांसाठी एक कविता घेऊन आलोय आणि ही कविता आपल्यासाठी मी सादर करत असताना मला याचा आनंद आहे की तुमच्या सगळ्यांचा मला माझ्या साहित्यकृतीला मिळणारा उदंड प्रतिसाद खूपच आनंद देणार आहे. तो प्रतिसाद शेवटपर्यंत असाच राहू द्यावा, असू द्यावा अशी विनंती मी आपणा सगळ्यांना करतो आणि कवितेला सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे अंधत्वावर मात धैर्याची नवी ज्योत आणि या कवितेचे कवी आहेत प्रवीण कदम, सातारा. डोळ्यांपुढे दाटले जरी हे अंधत्व, डोळ्यांपुढे दाटले जरी हे अंधत्व, मनी मात्र जपले मी माझ्या तेजस्वी सत्व. मनात मात्र मी जपले मी माझ्या तेजस्वी सत्व. दिसत नव्हते जग तरी दिशा शोधली. कवी म्हणतायत दिसत नव्हते जग तरी दिशा शोधली आणि प्रयत्नांची शिडी मीच स्वतः रोवली. प्रयत्नांची शिडी मात्र मीच स्वतः रोवली. अंधत्वाचे सावट नाही केले कबूल, अंधत्वाचे सावट नाही केले कबूल आणि जिद्दीच्या रोपाला दिले मी मूल. जिद्दीच्या रोपाला दिले मी मूल. श्रवणशक्ती झाली माझी नवी नजर. कवी असं म्हणतायत, डोळे जरी मला नसले तरी कान शाबूत आहेत, म्हणून कवी म्हणतायत श्रवणशक्ती झाली माझी नवी नजर आणि स्पर्शातून पाहिले हे शहर, स्पर्शातून पाहिले हे शहर. जगाने बोलले तू आहेस अपंग. बऱ्याचदा लोक हिणवत असतात, पण त्यांना एक सज्जड टोला या कवितेतनं कवीने हाणलाय, तो बघूया कसा. जगाने बोलले तू आहेस अपंग, मी मात्र स्वीकारले जीवनाचे रंग. आहे की नाही? कधी दुःख आनंद हे सगळे रंगच आहेत जीवनातले, म्हणून म्हणतायत मी मात्र स्वीकारले जीवनाचे रंग. भीतीला पळवून उभे केले मन, भीतीला पळवून उभे केले मन आणि तेव्हाच सुरू झाले माझे नवे जीवन, तेव्हाच सुरू झाले माझे नवे जीवन. अडथळ्यांची वाट मी केली पार. अंध म्हटलं की अडथळे आमच्या पाशवीला पुजलेत, म्हणून म्हणायचे अडथळ्यांची वाट मी केली पार, आत्मविश्वासाचा घेतला एकच भार, आत्मविश्वासाचा घेतला एकच भार. पुस्तकांचे ज्ञान ब्रेलमधून मी वाचले, पुस्तकांचे ज्ञान मी ब्रेलमधून वाचले आणि विचारांचे तेज मी मनी साठवले, विचारांचे तेज मी मनी साठवले. मनातल्या स्वप्नांना दिली नवी उंची, मनातल्या स्वप्नांना दिली नवी उंची आणि संघर्षाची कहाणी जगाला सूची, संघर्षाची कहाणी जगाला सूची. निराशा कधीही जवळ नाही येऊ दिली. निराशा कधीही जवळ नाही येऊ दिली आणि प्रत्येक क्षणाला मी नव्याने घेऊ दिली. प्रत्येक क्षणाला मी नव्याने घेऊ दिली. प्रकाशाची आस कधी न सुटणारी. प्रत्येकाला प्रकाश महत्वाचा असतो बरं का. प्रकाशाचं महत्व तितकं सगळ्यांच्या जीवनात आहे. म्हणून कदमांना म्हणायचंय, प्रकाशाची आस कधी न सुटणारी, ध्येयाची वाट सदैव जुळणारी. अंधारल्या रात्रीनंतर येते नवी पहाट, अंधारल्या रात्रीनंतर येते नवी पहाट, तेच माझे यश आणि हीच माझी वाट, तेच माझे यश आणि हीच माझी वाट. इतरांना दाखवली जगण्याची रीत. कदम म्हणतात, इतरांना दाखवली जगण्याची रीत आणि माझ्या लढ्यामध्ये ही आहे खरी जीत. माझ्या लढ्याची हीच आहे खरी जीत. माझे बोलणे झाले माझ्या मनाची भाषा. दिसत नसतं ना, त्यामुळे बोलणं आणि मन त्यांचा साधर्म्य जुळवलाय कदमांनी. म्हणून ते म्हणतात, माझे बोलणे झाले माझ्या मनाची भाषा, नाही केली कधी क्षणाची आशा, नाही कधी केली क्षणाची आशा. वाटेवरच्या काट्यांना बनवले मी फूल. कवींनी फार सुंदर म्हटलंय, वाटेवर अडथळे येत असतात, दुःख येत असतं, आहे की नाही? म्हणून म्हणतात, वाटेवरच्या काट्यांना बनवले मी फूल आणि माझ्या अस्तित्वाचे हेच आहे मूल. अंधत्व म्हणजे केवळ डोळ्यांचे झाकण. वा, काय सुंदर म्हटलं बघा. अंधत्व म्हणजे केवळ डोळ्यांचे झाकण, पण बुद्धीचे तेज हेच माझे अविस्मरणीय क्षण. बुद्धीचे तेज हेच माझे अविस्मरणीय क्षण. जीवनातील प्रत्येक क्षण अनुभवला वेगळा, आहे की नाही? वेगवेगळे क्षण असतात, रोजच काही आनंद दुःख येत नाही, वेगवेगळे क्षण आहेत. म्हणून म्हणतात, जीवनातील प्रत्येक क्षण अनुभवला वेगळा, प्रत्येक पावलावर एक नवा सोहळा, प्रत्येक पावलावर एक नवा सोहळा. अंधत्वावर केली शौर्याची गाथा, अंधत्वावर केली शौर्याची गाथा, उंच केला मी जीवनाचा माथा, उंच केला मी जीवनाचा माथा. खूप खूप धन्यवाद.